नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. अहमदपूर तालुक्यातील एकूण सत्त्याण्णव ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत कार्यक्रम दिनांक चोवीस एप्रिल रोजी अहमदपूर तहसील कार्यालय येथे होणार. अहमदपूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत होणार असल्याची माहिती अहमदपूर तहसीलदार उज्ज्वला पांगरकर यांनी दिली. सविस्तर माहिती पुढे पहा.
नमस्कार. अहमदपूर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत ही चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रशासकीय इमारत येथील बैठक हॉल येथे होणार आहे. या सत्त्याण्णव ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एकूण अ, आरक्षित जी सरपंच पदे आहेत ती एकोणीस असणार आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी तीन पदे ही सरपंच पदासाठी आरक्षित आहेत. नामाप्र प्रवर्गासाठी सव्वीस ही अ, प- सरपंच पदे आरक्षित होणार आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण एकोणपन्नास सरपंच पदे ही आरक्षित होणार आहेत. तरी ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना सदर आरक्षण सोडतीसाठी हजर राहण्याबाबत मी आवाहन करत आहे. धन्यवाद.